जे हॉस्पिटल झालेलं आहे, हॉस्पिटल पॉलला मी धन्यवाद देतो आणि आमदार प्रताप सरनाईक यांना धन्यवाद देतो. एकही पैसा खिशामध्ये नसला तरी सुद्धा हॉस्पिटलमध्ये गेल्यावर त्याला ट्रीटमेंट मिळणार. सरकारने 1.5 लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले 5 लाख करून टाकलेलं आहे. त्या दिवशीच मी कमिशनरला सांगितलं, एक पेशंटचे पैसा नहीं लेने का, झिरो प्रिस्क्रिप्शन.
मीराभाईंदर शहरातील महाजनवाडी येथील भारतरत्न लता मंगेशकर नाट्यगृहा शेजारी आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उभे राहिले आहे. 100 बेडच्या या हॉस्पिटलमध्ये सर्व सुपरस्पेशालिटी उपचार मोफत मिळणार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक ह्या कॅशलेस रुग्णालयाचा भव्य लोकार्पण सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त संजय काटकर, मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे, आमदार गीता जैन, युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक, माजी आमदार रवींद्र फाटक आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण आपले सरकार आल्यानंतर किती प्रकल्प आले. आज ठाण्यामध्ये इथे मीरा भाईंदरमध्ये या जे हॉस्पिटल झालेलं आहे, हॉस्पिटल पॉलला मी धन्यवाद देतो आणि आमदार प्रताप सरनाईक यांना धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, कारण पाठपुरावा करून त्या ठिकाणी त्यांनी हे हॉस्पिटल उभं करायला पुढाकार घेतला. आयुक्तांचं देखील अभिनंदन करतो. आणि याच्यामध्ये आज कॅशलेस हॉस्पिटल, एकही पैसा खिशामध्ये नसला तरी सुद्धा हॉस्पिटलमध्ये गेल्यावर त्याला ट्रीटमेंट मिळणार. कुठलेही पैसे त्यांना द्यायचे नाहीत, औषधालाही पैसे द्यायचे नाहीत, ट्रीटमेंटलाही पैसे द्यायचे नाहीत. हे खरं म्हणजे ठाण्यामध्ये आपल्या माझ्या मतदारसंघात पहिला सुरू झालं, एक नंबर. आता काय आणि ते एवढा फेमस झालंय की सगळे आमदार खासदार ते बघायला येतात तिथं हॉस्पिटल. आणि म्हणतात आता ताईने पण मागितलंय, तर तिथे म्हणतात आमच्याकडे पण करा.
आणि अशा प्रकारचं कोणी विश्वास पण ठेवू शकत नाही की अशा प्रकारच्या सुपर स्पेशालिटी ट्रीटमेंट विदाऊट पैसे, काही पैसे न घेता अशा प्रकारची ट्रीटमेंट मिळेल. कारण शेवटी आपल्याला चिंता असते आपल्या कुटुंबातल्या एखाद्या सदस्याचं कुठलं ऑपरेशन आहे, कुठे काही उपचार करायचे आहेत, पैसे कुठून आणायचे. आणि म्हणून सरकारने 1.5 लाखाचं महात्मा ज्योतिबा फुले 5 लाख करून टाकलेलं आहे. आणि 5 लाख जे केलं त्याच्यामध्ये अगदी टॉप टू बॉटम मोठा श्रीमंत पण तो उपचार घेऊ शकतो आणि गरीबापर्यंत देखील त्याला उपचार मिळतील. सगळे अटी शर्ती आम्ही काढून टाकल्या. 12.5 कोटी जनतेला 5 लाखापर्यंतचे उपचार मोफत देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. कॅशलेस. आज बाजूला आपल्या मुंबई आहे, मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना मी सांगितलं एक बिलकुल कॅशलेस करा, झिरो प्रिस्क्रिप्शन, कुठलाही दवा बिवा लिहून द्यायचं नाही. बोले अरे खूप दवा द्या. मी एका हॉस्पिटलला व्हिजिट द्यायला गेलो मुंबईमध्ये, कुठल्या हॉस्पिटलला, केम हॉस्पिटलला, केमला मला तिथे 4-5 लोक भेटले, बिचारे गरीब लोक होते, एक महिला होती, एक वयस्कर माणूस होता. बोले हॉस्पिटल में आया है लेकिन दवा के लिए पैसा नहीं है. बोले दवा के लिए पैसा नहीं है हमारा, उसने जरा बोलो. त्या दिवशीच मी कमिशनरला सांगितलं, एक भी पेशंट से पैसा नहीं लेने का, झिरो प्रिस्क्रिप्शन करो, दवाई फुकट. कशाला सरकार? सरकार लोकांना मदत करणार सरकार पाहिजे. इमिजिएट ताबडतोब त्याचा निर्णय घेऊन टाकला. आज आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून जवळपास 2.5 वर्षामध्ये मागच्या किती रुपये भेटले होते? 2.5 वर्षात मागच्या सरकारमध्ये 2.5 कोटी रुपये. 2.5 कोटी रुपये काय 2.5 वर्षात 2.5 कोटी किती लोकांना पैसे? सह्या करायला पेन पाहिजे, ते इकडे तिकडे एक पण नव्हते, इथे दोन दोन आहेत. शाई लगेच संपून जाते माझी, पण मी थकत नाही सही करायला. काय आला माझ्याकडे मुख्यमंत्री सहायता निधी उपचार विशेष भाव, लगेच सही करतो. 180 कोटी रुपये आपण 1.5 वर्षामध्ये दिले. 180 कोटी रुपये. लोकांचे लोकांचे सरकार आहे, ये आम जनता का सरकार है, इसमें कोई भी बिना उपचार नहीं रहेगा. आणि कोणालाही असं उपचाराविना आम्ही ठेवणार नाही. आणि इथं आल्यानंतर बघितलं की एवढा चांगला हॉस्पिटल केलाय, हे पॉलने जरा चार एक फॅसिलिटी केली.